हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अजून एका ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झालेली असून तब्बल 400 पदांसाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर असणाऱ्या उमेदवारांकडून या ठिकाणी ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन म्हणजेच अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया या ठिकाणी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली, मुख्य कार्यालय पद्मभूषण वसंतदादा पाटील मार्ग, कर्मवीर भाऊराव पाटील चौक, सांगली 416416. या ठिकाणी फोन नंबरसुद्धा आहे 02332324641 ते 45. या ठिकाणी पाहू शकता जाहिरात पाहिजेत. मुख्य कार्यालय व 217 शाखांचेकडे कोअर बँकिंग प्रणाली असलेली व महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या आमच्या बँकेत ज्युनियर असिस्टंट क्लर्क 400ची पदे भरण्याची असून त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याकरिता पात्रता, निकष व इतर तपशील खालीलप्रमाणे. श्रेणी ज्युनियर असिस्टंट क्लर्क, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर व MSCIT किंवा तत्सम संगणक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक. म्हणजेच तुम्ही कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं आवश्यक आहे आणि संगणकाचा कोर्स म्हणजेच MSCIT किंवा इतर कोणताही CCC असेल किंवा इतर कोणतेही कोर्स असतील ते उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इतर पात्रता काय पहा, कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पदवीधारक, GDC&A, HDCM banking क्षेत्रातील अनुभव असलेल्यास प्राधान्य. म्हणजे पदव्युत्तर पदवीधारक असाल तर तुम्हाला यांच्यापेक्षा प्राधान्य मिळणार आहे. GDC&A असेल तरीसुद्धा प्राधान्य असणार आहे आणि बँकिंग क्षेत्रामध्ये जर तुमचा अगोदरचा अनुभव असेल तर तुम्हाला इतर उमेदवारांपेक्षा अगोदर प्राधान्य देण्यात येणार आहे. उपरोक्त पदाची शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादीबाबतची विस्तृत जाहिरात sanglidccbank.co.in या बँकेच्या किंवा www.sanglidcc.com या वेबसाईटवर उपलब्ध आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्याचा कालावधी दिनांक 7 मार्च 2019 पासून ते दिनांक 22/3/2019 रोजी दुपारी 4 वाजेपर्यंत राहील. तसेच परीक्षा शुल्क सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीच्या सर्व शाखांमध्ये दिनांक 7/3/2019 ते 22/3/2019 पर्यंतच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत सुट्टीचे दिवस वगळता स्वीकारले जाईल. त्याच पद्धतीनं ही जी जाहिरात आहे ही जाहिरात सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आपण या sanglidccbank.co.in या संकेतस्थळाला व्हिजिट केल्यानंतरच जी जाहिरात ओपन झालेली आहे ती जाहिरात आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहत आहोत. लवकरच याबाबत विस्तृत आणि सविस्तर अशी जाहिरात या ठिकाणी या वेबसाईटवरती उपलब्ध होईल. ती जाहिरात उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला त्याची सविस्तर माहिती किंवा सविस्तर जाहिरात आणि त्याचं सविस्तर विश्लेषणसुद्धा सांगण्यात येईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल किंवा पदवीधारक असाल आणि तुमचं MSCIT उत्तीर्ण झालेलं असेल किंवा इतर कोणताही संगणक विषयक कोर्स पूर्ण झालेला असेल तर या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायला विसरू नका, कारण तब्बल 400 पदांसाठी ही भरती प्रक्रिया सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये पार पडत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारची बँक म्हणून एक महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या बँकेमध्ये हे ज्युनियर असिस्टंट अर्थात क्लार्क या पदासाठी ही भरती प्रक्रिया पार पडत आहेत. लवकरच या भरती प्रक्रियेविषयक सविस्तर जाहिरात आपल्या चॅनलवरती उपलब्ध होत आहे. त्याच पद्धतीनं या जाहिरातीविषयी काही शंका असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आमच्या चॅनलला अद्याप तुम्ही नवीन असाल आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नोकर भरतीविषयक किंवा इतर सर्व भरतीविषयक अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.